नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर प्रेक्षकांनो, झी मराठीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद दिसत आहे. या मालिकेतील कलाकार एकापेक्षा एक आहेत. यांनी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. तर प्रेक्षकांनो, या मराठी मालिकेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पारू या मालिकेत नुकतंच दिशाची एंट्री झालेली आहे. दिशा या खलनायिकेची एंट्री झाल्याने पारू या मालिकेत आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये आदित्यचे निधन होताना पाहायला मिळणार आहे. नुकतंच या मालिकेच्या झी मराठी वाहिनीने प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये दिशा ही अहिल्यादेवीसोबत बसलेली दाखवण्यात आलं आहे. पुढे दिशा ही अहिल्यादेवींना सांगते की अहिल्यादेवी, तुम्हाला आता फोन येईल आणि आदित्यची डेड बॉडी ओळखण्यासाठी पोलीस तुम्हाला घ्यायला येतील. हे ऐकताच अहिल्याला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजेच आपल्याला आदित्यचे निधन होताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दिशाची एंट्री झाल्यानंतर वेगवेगळे बदल पाहायला मिळाले. तर पारू ही मालिका पाहताय का आणि या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.